हिंदुरुदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती शिवसेनेच्या वतीने रक्तदान शिबिर घेऊन साजरी. जळगाव जामोद येथे दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जळगाव तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख गजानन वाघ यांनी जळगाव जामोद शहरामध्ये हिंदुरुदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शहरातील आवजीसिद्ध कॉन्व्हेंट येथे विद्यार्थ्यांना फळ व शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. तसेच नगर परिषद छत्रपती शिवाजी महाराज शाळा क्रमांक तीन मध्ये गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, त्यामध्ये वही, पेन तसेच बिस्किट वाटप करण्यात आले. ग्रामीण रुग्णालय जळगाव जामोद येथे सुद्धा गरीब गरजू रुग्णांना फळं, बिस्किट वाटप करण्यात आले. खामगाव येथे उपजिल्हा रुग्णालय यांच्या रक्तपेढीमध्ये गरजू लोकांकरिता जळगाव जामोद तालुक्यातील बहुसंख्य शिवसैनिकांनी रक्तदान करून रक्तदान शिबिर पार पाडले. यावेळी शिवसेनेचे अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख मुश्ताक भाईजान, सहसंपर्क प्रमुख दत्ताभाऊ पाटील, उपजिल्हा प्रमुख तुकाराम काळपांडे, युवा सेना जिल्हा प्रमुख शुभम पाटील, तालुका प्रमुख गजानन वाघ, उपशहर प्रमुख शेख चांद कुरैशी, माजी उपसभापती विजय काळे, शहर प्रमुख रमेश ताडे, शांताराम धोटे यांच्यासह शेकडो शिवसैनिकांच्या उपस्थितीत वरील कार्यक्रम संपन्न झाला.